सांगलीच्या आष्टामध्ये पवारांच्या राष्ट्रवादीने स्ट्रॉंगरूमच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलं. मतदानाचा टक्का वाढवल्याचा आरोप पवारांच्या राष्ट्रवादीने केलेला आहे. कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर आमदार जयंत पाटील सुद्धा या ठिकाणी पोहोचले.
सांगलीच्या आष्टा नगर परिषदेसाठी झालेल्या मतदानानंतर जोरदार राडा झालाय. प्रशासनानं रात्री दिलेली आकडेवारी आणि सकाळी ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीत तब्बल 2000 मतांची तफावत असल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं केला. पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम बाहेर ठिय्या मांडला.
त्यामध्ये एकूण मतदान झालंय सांगितले 3109. 2 नंबरलाचा भाग आहे की 9 नंबरच्या वार्डामध्ये एकूण 701 मतदान झाले असे दाखवले, तर झाले 708, म्हणजे एकूण 8 ते 7 ते 8 मतदान कुठे गेले? आजच त्यांचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आले म्हणून सांगा, त्यांचा नगराध्यक्ष निवडून आला म्हणून सांगा. आणि जामर इतर गोष्टी काहीच नाहीत, काही नाहीत.
ज्या ज्या बूथवर एकूण मतदान झालं त्याची आकडेवारी आम्हाला संध्याकाळी 6:30-7 वाजेपर्यंत मिळाली होती आणि त्यानुसार एकूण मतदान जे झालेलं आहे या मतदानामध्ये आणि सकाळी या जी आकडेवारी आली यामध्ये नक्कीच फरक आहे. यामुळे मी या घटनेचा निषेध करतो.
निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जी राज्य निवडणूक आयोगाला आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला जी आकडेवारी कळवलेली आहे ती तंतोतंत जुळत आहे. यामध्ये कोणताही फरक नाही. कुणीतरी एका ग्रुपवर चुकून आकडेवारी चुकीची टाकली होती, तीच पब्लिश झाली. जे कोणतीही अधिकृत आकडेवारी नाही, कोणतीही सही शिवाय आकडेवारी कुणी तयार केलेली आहे ती चुकून फिरत आहे, म्हणजे चुकीच्या पद्धतीने फिरत आहे.
कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर आमदार जयंत पाटीलही घटनास्थळी पोहोचले. जयंत पाटील आल्यानंतर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
आम्ही वाट बघतोय की आचारसंहितेचा भंग स्वतः उमेदवारांनी, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी जर केला असेल तर मला वाटतं आम्ही प्रशासन आणि निवडणूक आयोग काय करणार आहे आणि पोलीस काय करणार आहेत याची वाट बघतोय.
विरोधकाला तो धंदा आहे आक्रमक व्हायचा आणि आमचं काम आहे त्यांना सांभाळायचं. विरोधक विरोधक कसे राहतील, तसेच राहतील ना. जे पराभव दिसतो आहे त्यांना ते धाकधुकीनं असा राळा करतायत.
तर माझ्या मुलाचं काय चुकलं असं म्हणत संजय गायकवाड यांच्याकडनं मुलाचं समर्थन करण्यात आलेलं आहे. बुलढाण्यामध्ये बोगस मतदाराला पळून जाण्यास मदत केल्याचा गायकवाडांच्या मुलावर आरोप आहे. कुणाल गायकवाड याच्यावर या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालाय.
बुलढाण्याचे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड मुलगा कुणाल गायकवाडच्या समर्थनात उतरले.
कुणाल गायकवाडवर बोगस मतदाराला पळून जाण्यास मदत केल्याचा आरोप आहे. यावर गायकवाडांनी मुलाच्या समर्थनात अजब तर्क दिलाय. लोक मारतील म्हणून माझ्या मुलानं त्याला वाचवलं, त्यात चूक काय, असा अजब सवाल संजय गायकवाडांनी केलाय. हा काय बिहार थोडी आहे, असा शेराही संजय गायकवाडांनी मारलाय.
आता त्या ठिकाणी त्याला इतकं मारत होते आणि तेवढ्यामध्ये माझा मुलगा गेला, तो बिचारा घाबरून त्याने त्याला चिपकलं की मला वाचवा म्हणून. माझा मुलगा त्याला मारताना गाडीवर आला पळत तिकडे, हे सगळ्या कॅमेऱ्याने पाहिलं आहे. तो गाडीवरून उतरतो आणि त्याला घेतो आणि तो बिचारा महाराज धक्का त्याला चिपकतो की मला मारू नका म्हणून, आणि यांनी पण त्याला मार खाऊ नये म्हणून तू बाबा इथनं जा, कोणी हेच करेल ना, काय चुकीचं केलं त्याने? अरे हे आमचं बुलढाणा शहर सुशिक्षित शहर आहे, सगळे आमचा सुशिक्षित मार्ग मतदार घाबरत होता की एवढा पोलिसांचा ताफा कशाला आहे? निवडणुकीमध्ये छोटी मोठी नोकझोक होत असते, हे काही बिहार थोडी आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मंगळवारी पार पडलेल्या मतदान प्रक्रियेदरम्यान राज्यात अनेक ठिकाणी राडे, मारहाण आणि गोंधळ झालेला पाहायला मिळाला. यात बुलढाण्यातल्या बोगस मतदान करणाऱ्या मतदाराला पळवल्याचा आरोप गायकवाडांच्या मुलावर आहे. नेमकं प्रकरण काय? बोगस मतदाराला पळून जाण्यास मदत केल्याचा कुणाल गायकवाडवर आरोप. बोगस मतदाराला धक्का देत पळून जाण्यास खुणावल्याचा आरोप. पोलिसांनी बोगस मतदाराला ताब्यात घेऊ नये यासाठी पळवून लावल्याचा आरोप.
काल मतदान पार पडलं आणि त्यामध्ये तुमचे जे आमदार होते,
मतदान पार पडल्या पडल्या लगेच हे काम सुरू झालं.
नाही नाही, पण मतदान पडलं पडलं काम झालं, मात्र संतोष बांगर असतील, संजय गायकवाड असतील, यांसारख्या आमदारांची जी कृत्य बघितली कालची.
अरे जे लोकप्रतिनिधींनी आपण कसं वागलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये देखील या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया लोकशाही मार्गाने झाली पाहिजे असं आमचं.